Modi Shah Fadnavis जो निर्णय घेतील तो मान्य असेल. कमळावरती लढण्याबाबत नवनीत राणा यांनी आता हे सूचक वक्तव्य केलं. एनडीएमध्ये सामील होण्याची मला अनेकांची विनंती आहे, नवनीत राणा यांनी हे वक्तव्य केलेलं आहे. तर गेल्या अनेक दिवसांपासून आपण बघतोय नवनीत राणा या भाजपमध्ये सहभागी होतील अशी चर्चा रंगलेली आहे. मात्र आता मोदी शाह जो निर्णय घेतील तो मान्य असेल असं नवनीत राणा यांनी म्हटलंय.
जे निर्णय माझे देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी ठरवतील, या देशाचे गृहमंत्री अमित शहाजी ठरवतील, या महाराष्ट्राचे देवेंद्र फडणवीस दादा जे ठरवतील आणि रवीजी जेही निर्णय ठरवतील त्यांचे सोबत मी तिथे उभी राहीन. एक कार्यकर्ता म्हणून नेत्यांचा आदेश मी टाळणार नाही, कारण जे आई वडील असतात त्यांचे भूमिकावर डाऊट शंका करणं हा लेकरांना काही शोभत नाही. आणि ज्यांना नेते मानले, ज्यांना आई वडील आपल्या भविष्याच्या ज्यांच्या विचारावर आपण चालतोय त्यांचे निर्णयाचा आपण पालन नक्की करू.